निवदाची तयारी चालू आहे. पोळ्याची_पौर्णिमा असल्यामुळं पोळ्याची कणिक मळायची चालू आहे. पुरण झालेलं आहे, शिजवून वाटून सगळं तयार आहे. तर कणिक मळायची, कणिक मळून ठेवून आता भाजीची वगैरे तयारी करणार.
आज नैवेद्याच्या ताटामध्ये म्हणजे जेवणाचा मेनूच आजचा पुरणपोळी, कोबीची कोशिंबीर आहे, आंबील, दूध तुपाची वाटी आहे, भरल्या वांग्याची भाजी आहे, कारण की रेणुका मातेला पण वांगी खूप आवडतात, वांग्याचा नैवेद्यच असतो तिचा, आणि खंडेरायांना पण वांगा आवडते, त्यामुळं वांग्याची मसाले वांग्याची भाजी आहे, कटाची आमटी, वरण भात, पापड हा मेनू आजचा आहे. असं सुंदर ताट माझं तयार झालेलं आहे.
एक पोळी, चपाती, भात, आमटी आणि भाज्या. तर हे कोशिंबीर पापड काही खाऊ शकत नाही, त्यांना दात नाही असल्यामुळे. पोळ्या त्या दोन, चपात्या 5, दोघांचा डबा आहे. चपाती भाजीचा डबा आहे. शुगर असल्यामुळे भात वगैरे काही खात नाही ती. पापड, आज जेवणात म्हणजे नैवेद्यात पोळ्याच्या पौर्णिमेच्या मसाले वांग्याची भाजी आहे, कारण की रेणुका मातेला पण वांग प्रिय आहे, खंडेरायांना पण वांग प्रिय आहे. मसाले वांग्याची भाजी आहे आजची.
श्रीमहालक्ष्मीखानावळ, आपटेनगर, कोल्हापूर.